नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तुम्हाला तर मित्रांनो विषय काय आहे तर तुम्ही थंबनेल बघितलाच असेल. तर मेन विषय काय आहे तर इथं बघू शकताय आमच्या घरावर टाकलाय बघा तळवट. तर बघा गेल्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल कार्यक्रम काय झालता. तर इथं बघू शकताय एकदम क्वालिटीचं तळवट आणला वॉटरप्रूफ, मग पावसाचं पाणी पडलं तर येऊन खाली उतरतंय. तर बघा इथं चालू आहे बघा तळवट झाकायला. आता वरनं तर बघा दगड मांडलेत आणि खालनं कशी सिस्टीम केली बघा, असं उभा दगड मांडायला जागा नाही म्हणून आमच्या आजोबांनी काय केलंय, हे दगड मांडले तर त्याला दोरी बांधली आणि त्याला असं लोंब लोंबकळतं दगड बांधलाय बघा खाली. तर असं इथं काम चालू आहे बघा, बघा असं जोरात चालू आहे काम मित्रांनो बघा. तर बघा म्हणलं काय तर दा अपलोड अपलोड हा म्हणलं यूट्यूबला द्यावं म्हणलं अपडेट. आईला काय झालं काय तुला
गेलं बाबा.
कधी?
काय आता
अरे अरे कस काय
काय माहिती, वाचलं गेलं.
आईला जाऊ दे, काय विषय नाही, बिना हाडकाचं आपण असे हाडकं फोडतो का नाही हो नॉनव्हेज. तर बघा तिकडं अवघं एवढं बी आमचं भिताड पडलं होतं पावसात. काय आ जुन्या जुन्या काळातलं बांधकाम आहे, ह्या काळात काय नाही बघा. ह्या काळातली बांधकाम म्हणलं तरी असं बंगला बिंगला ही it pure it बांधकाम आहे. आणि हे म्हणलं तरी आपलं हे काय म्हणते त्याला, हे दगडातलं मातीत केलेलं बांधकाम आहे हे टोटल बघा इथं बघू शकताय. तर इथं बाय कुठंच निघाली तू तोंड धुवायला वय?
दुसरं काय
हां काय करते?
काय नाही, नाही अजून.
चहा पिली का? नाही वय. मित्रांनो तर बघा चालू आहे बघा तळवट झाकायला. तर नक्की व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. तर कित्येक जणांची इथं दगडातलं के बांधकाम आहे, तर जुन्या काळ पंजोबांनी केलेलं. तर बघा आमची तर असं आहे बघा घरकुलाला भरलाय फॉर्म, नाव तर आलंय. तर त्याचा हप्ता कधी पडतोय, त्याचा प पहिला हप्ता पंधरा हजार रुपये पडतोय वाटतं, पण ते कधी पडतोय काय माहीत. पण आताचे पुरतं भागतंय, चालू आहे आताचे पुरतं सगळं टोटल भागतंय. इथं तवट आणलाय, भिताड पडलंय बघा टोटल. तर हाय हाय तर इथं बघू शकताय. अहो का हो <laughs> असं म्हणतो होय. हां काय बोलतात काय माहीत, आपल्याला काही समजत नाही. महत्वाचं पॉईंट वरती येऊ. तर बघा चालू आहे बघा.
हो का, शेवटी असं असं जजमेंट लावलंय बघा खाली तंगून तळवट बसावं म्हणून दगड अडकिवलाय जाम.
आता हे बसायचं ना.
इथं पप्पा बसवत्यात तर
ए पोरांनो, ए आणता बोलीची पळा दाद्या.
चालू इथं. तर बघू शकताय हे असं जजमेंट लावलंय का,
चल चल
हं.
पवायचं काय तुला
आता याला दगड मा अडकवायचा खाली.
दाद्या? पवायचं
तर बघू शकताय जजमेंट लावलंय. तर ह्या साईडला थोडं अशा अशा झांजोट्या आणल्या, त्याला बांधायचा आणि खाली तळवट तंगून बांधायचं बघा. हो का, आई दगड आणते, दाखवतो तुम्हाला ऑन कॅमेऱ्यामध्ये.
त्याला हाय की होल.
हाय इथं.
चालू नियोजन आपलं थकाट उग. किती किती होलं पाडल्यात होय, किती किती होलं पाडल्यात?
एक पहिली खोल असते.
पण ह्याला तुम्ही दुसरं पाडलंय ना.
एक पाडले
हा, तर हे हो का, तिथे एक पाडलंय, इथे एक पाडलंय आणि इथं म्हणजे असे तीन होलं तीन होलं इथं.
तेवढंच बांधा आता फक्त. इकडून किती बांधलं
तेव्हा तिकडून मम्मीने त दगड ठेवले तर आणि इथं बा बांधलंय बघा असं. मग चौकून तर तंगून कुठे आणू का, आणतो.
ते मार तुला मार तुला आणि इकडे तो किती एक मग पाड होत
चला ऑन कॅमेरा दाखवतो बघा. हा धरा
त्या कागदापेक्षा जड आलं, वजन जास्त भरलं आणि लांबीला कमी आलं.
धरा.
ते तू काय बाबा
हम्म.
आणलं नाही इथे दगड बांधायचं.
बघा मित्रांनो, इथं असं दगड मांडलाय बघा टोटल उगं.
काय लोकांना पडलेलं घर जाऊ
काय झालं, अपडेट तर टाकावं लागतात लोकांना, कसं कळायचं? हा,
घर पडलेलं जाऊ लोक म्हणतात घर पडलेलं.
त्याला काय झालं मित्रांनो? बघा कुठल्या गोष्टी लाज नसते, तुम्हाला तर माहिती आहे. सगळं यूट्यूबवर म्हणल्यानंतर, सगळं ब्लॉगर म्हणल्यानंतर घरातल्या सगळ्या टोटल यूट्यूबवरती गोष्टी मांडावं लागतात.
दगड इकडे लंबुळा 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 इथं फक्त दगड बांधा.
त्याला काय कशाचं काय. तर बघा आतमधनं दाखवतो बघा आमचं घर कसं स्टुडिओ.
ते वडला नाही कागद इथं गोळा झालाय.
तर ह्या साईडला दगडाचे बांधकाम चालू आहे. तर दुसऱ्यांदा आपले पोरं पोहायला इकडं बघा मित्रांनो. इथून आपलं बघा हे छोटं मोठं आपलं गरिबाचं गरिबाचं घर आहे, <laughs> गरिबाचं म्हणावं लागेल. तर विषय काय तर तुम्हाला वर चढून दाखवतो मी. तर बघा मागडे भिंतीमुळं आतमध्ये असा पत्र्याला गोडा लागलाय लय बाबा. म्हणजे पावसाचं आमचं एवढा हाल होतात का नाही, पाऊस आला की भीती भीती फुगणं हे बाहेर तेवढं बघा, पण आतमधनं भिताडाला कुठंच काय नाही. तेवढं वर झालंय तेवढं ढेपला पडलाय, बाकी काय नाही. आतमधनं सगळे टोटल भीत चांगली बघा आमची सगळी. आणि इथं स्वयंपाकाचं नियोजन आहे बघा. आई स्वयंपाक करत होते, मी बाहेर गेलतो.
मी बाहेर गेलतो बघा मित्रांनो, आमच्या गावात एक जण एक्सपायर झालं म्हणून तिकडे गेलतो. तर आलो, पप्पांनी फोन केला, अरे ये तळवट टाकायचं घरावर. आलो मी. काय अजून किती नियोजन आलं भाऊ, आता सगळं झालं. आता दुसुंदा शिडी लावली बघा इथं टोटल. चला झालं बघा, तोड टाकून झाला. चला व्हिडिओला इथंच एंड करतो, पुढे व्हिडिओमध्ये भेटतो. तर मस्त बाई, जय हिंद, जय भारत.